आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी आणि कृषी व्यवसायांना त्यांच्या अचूक शेती कामामध्ये अधिक उत्पादक आणि कार्यक्षम बनण्यास मदत करण्यासाठी पिकांची अचूक काळजी घेणारी शेती उपकरणे, GPS उपकरणांसारखी अनेक साधने विकसित केली आहेत. आज बरेच शेतकरी त्यांच्या शेती व्यवसायात यशस्वी काम करण्यासाठी GPS युक्त उत्पादने वापरतात. शेताच्या सीमा, रस्ते निश्चिती, सिंचन प्रणाली विकास व नियंत्रण आणि तण किंवा रोग यांसारख्या पिकांमधील समस्या क्षेत्रांचे नकाशे तयार करण्यासाठी जागतिक स्थान निश्चित प्रणाली संग्रहाद्वारे म्हणजेच रिसिव्हर्सद्वारे स्थान माहिती गोळा केली जाते. जागतिक स्थान निश्चिती प्रणालीची अचूकता शेतकऱ्यांना शेतातील क्षेत्र, रस्त्याची ठिकाणे आणि त्यांच्या आवडीच्या ठिकाणांमधील अंतरासाठी अचूक एकरी क्षेत्रासह शेती नकाशे तयार करण्यास उपयोगी पडते. जागतिक स्थान निश्चिती प्रणाली शेतकऱ्यांना मातीचे नमुने गोळा करण्यासाठी किंवा पिकांच्या परिस्थितीचे निरीक्षण करण्यासाठी शेतातील विशिष्ट ठिकाणी अचूकपणे पोहोचण्यासाठी मार्गदर्शन करण्याचं काम करते. शेतातील कीड, रोग आणि तणांच्या उपद्रवाचे ठिकाण निश्चित करण्यासाठी आणि अचूक स्थिती जाणून घेण्यासाठी GPSने सुसज्ज माहिती संकलन उपकरणे पीक सल्लागार वापरतात. भविष्यातील व्यवस्थापन निर्णय आणि निविष्ठांच्या शिफारसींसाठी पिकांमधील कीड, रोग समस्या क्षेत्रे निश्चित आणि नोंद केली जाऊ शकतात. ड्रोन फवारणी यंत्राद्वारे क्षेत्रीय माहिती वापरली जाऊ शकते, ज्यामुळे मानवी हस्तक्षेपाशिवाय शेतात अचूकपणे कीटनाशकांची फवारणी शक्य होते. जागतिक स्थान निश्चित प्रणालीने सुसज्ज असलेले ड्रोन शेतावर अचूकपणे उडवले जाऊ शकतात. ते गरजेनुसार रसायने वापरतात, रासायनिक अपव्यय कमी करतात, रसायनांचं प्रमाण कमी करतात, ज्यामुळे पर्यावरणाला फायदा होतो. जागतिक स्थान निश्चिती प्रणाली सुसज्ज ड्रोनच्या वापरामुळे शेतकऱ्यांना अचूक नकाशे देखील मिळतात. उपग्रह नेव्हिगेशनमध्ये जागतिक स्थान निश्चिती प्रणाली म्हणजे GPS आणि जागतिक वहन मार्गदर्शन उपग्रह प्रणाली म्हणजे GNSS हे एकमेकांशी संबंधित परंतु वेगळ्या संज्ञा आहेत. जागतिक स्थान निश्चिती प्रणाली ही अमेरिकेने विकसित आणि चालवलेली एक विशिष्ट उपग्रह आधारित नेव्हिगेशन सिस्टीम आहे. जागतिक वहन मार्गदर्शन उपग्रह प्रणाली ही एक व्यापक संज्ञा आहे, जी जागतिक स्थिती, नेव्हिगेशन आणि वेळेची सेवा प्रदान करणाऱ्या कोणत्याही उपग्रह नक्षत्रांचा संदर्भ देते. अर्थस्कोप कन्सोर्टियमनुसार जागतिक स्थान निश्चिती प्रणाली हा जागतिक वहन मार्गदर्शन उपग्रह प्रणालीचा एक प्रकार आहे. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.